नमस्कार, झुंजार SC 37मध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी appasahebsirasathe. आपण पाहत आहोत TULJAPUR येथील उपजिल्हा रुग्णालय. या रुग्णालयामध्ये काही नातेवाईक आपल्या पेशंटला घेऊन आलेले होते आणि ते ड्रेसिंग रूममध्ये ड्रेसिंग करीत असलेल्या कर्मचाऱ्याजवळ गेले असता त्यांनी सांगितले की तुम्ही पेपर काढा, मी ही ड्रेसिंग करून तुमचा पेशंट घेतो. असे म्हणल्याबरोबर त्यांनी मला पेपर का काढ म्हणला म्हणून कर्मचाऱ्यास बेदम मारहाण केली व रुग्णालयाची तोडफोडही करण्यात आली. याविषयी आपण हे दृश्य पाहत आहोत.
ती कुठले होती की ते 9:45 वाजता आले होते, पेशंट घेऊन आले होते. मी पहिले एकाची ड्रेसिंग करत होतो, त्यांना बेडवर घ्या पेशंट, मी हे करून तुमच्याकडे येतो म्हणलं होतो आणि तुम्ही पेपर काढा. तर पेपर मला काढ कसं म्हणलात म्हणून ते मारहाण चालू केली.
कशाने मारहाण केली?
पहिले इथं लाथाबुक्क्या छातीत घातले, उचलून इथं स्टूल घातला आणि खाली पडले इथं डोक्याला मारला.
अच्छा, किती लोक होते?
चौघ जण, पेशंट सहित चौघ जण होते.
अच्छा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव आनंद सोपान गोरे, कक्षसेवक, उपजिल्हा रुग्णालय TULJAPUR.
चार लोक आले, अज्ञात लोक आले. एक पेशंट घेऊन आले. त्याला त्याच्यासाठी ड्रेसर जे सर्वंटनं विचारपूस केली की नाव काय आहे ते सांगा. नाव विचारल्या विचारल्या त्यांना आमच्या कर्मचारी जो गोरे, अनंत गोरे यांना मारहाण डायरेक्ट चालू केली. त्यांनी त्याला ड्रेसर वगैरे करायला लागले, ड्रेसिंग. त्यावेळेस त्यांनी अटॅक केला आणि मारायला चालू केलं.
किती वाजताची घटना रात्री?
एक 9, 9:30ची घटना आहे.
10, अच्छा. आता गुन्हा दाखल वगैरे काय?
10चं. गुन्हा दाखल पोलिसांना कळवलेलं आहे. पोलीस येऊन गेलेले आहेत.
अच्छा, आणि जो जखमी आहे त्याची काय परिस्थिती सध्या?
त्यांना हेड इंजुरी झालेली आहे. त्यांना CT scan करण्यासाठी उस्मानाबाद येथे पाठवलेलं आहे.
ठीक, तुमचं नाव सांगा.
मी doctor Aprush Barate, medical officer.